भारताने बुधवारी तेवीस एप्रिल रोजी एकोणीसशे साठ मध्ये पाकिस्तानसोबत केलेला सिंधू जल करार तात्काळ प्रभावाने स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये येथे झालेल्या हल्ल्यानंतर दुसऱ्याच दिवशी भारताने हा निर्णय घेतला आहे. या हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला आणि दहा जण जखमी झाले. बुधवारी झालेल्या सुरक्षाविषयक कॅबिनेट समितीच्या बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आला. यानंतर आम्ही चीनची मदत घेऊ शकतो, सिंधू जल करार स्थगिती केल्यानंतर भारताला पाकिस्तानने इशारा दिला आहे. पण खरंच भारत पाकिस्तानचं पाणी रोखू शकतो का आणि यावर पाकिस्तानातून काय प्रतिक्रिया आहे, या सगळ्या गोष्टीवर सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. पहलगाम हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला आणि दहा जण जखमी झाले. बुधवारी झालेल्या सुरक्षाविषयक कॅबिनेट समितीच्या बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आला. ही बैठक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यात संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि परराष्ट्र मंत्री एस जयशंकर सहभागी झाले होते. बैठकीनंतर भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी बुधवारी रात्री पत्रकार परिषदेत सांगितलं की एकोणीसशे साठ मध्ये झालेला सिंधू जल करार तात्काळ प्रभावाने स्थगित करण्यात येत आहे. जोपर्यंत पाकिस्तान सीमापार दहशतवादीचे समर्थन करणं कायमचं थांबवत नाही तोपर्यंत ही स्थगिती कायम राहील. भारताने पाकिस्तान संदर्भ महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत, परंतु हे निर्णय कोणत्याही प्रकारे अतिरेकी निर्णय नाहीत. इंग्रजी वृत्तपत्र द हिंदूच्या राजनैतिक घडामोडींच्या संपादिका सुहासिनी हैदर यांनी लिहिलं आहे की भारताने पाकिस्तानमधील राजनैतिक मिशन छोटे केले आहे, परंतु ते पूर्णपणे बंद केलेलं नाही. सिंधू जल करार स्थगित केला आहे पण रद्द केलेला नाही. पाकिस्तानच्या नागरिकांसाठी सार्क व्हिसा सुविधा बंद केली आहे, पण सर्व प्रकारचे व्हिसा बंद केलेले नाहीत. या निर्णयानंतर मोठे प्रश्न समोर येतोय, आता भारत सैन्य कारवाई करणार का? ब्रिटिश मासिक द इकॉनॉमिस्टचे संरक्षण संपादक शशांक जोशी यांनी लिहिलं आहे की जर भारताने पाकिस्तान विरुद्ध कारवाई करण्याचा निर्णय घेतला तर काही संभाव्य पर्याय असू शकतात. भारत एअर स्ट्राईक करू शकतो, दोन हजार सोळा सारखं स्पेशल मिलिटरी ऑपरेशन राबवू शकतो, मिसाईल वापरणं टाळेल, एल ओ सीवर शस्त्रसंधी संपुष्टात आणू शकतो किंवा लक्ष ठरवून व्यक्तींना ठार मारण्याचाही निर्णय अवलंबू शकतो. या सगळ्या सिंधू जल करार स्थगित करण्याच्या निर्णयाचाही पाकिस्तानात सर्वाधिक चर्चा आहे. भारत असा एकतर्फी निर्णय घेऊ शकत नाही, असं पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री आणि उपपंतप्रधान इसाक दार यांनी पाकिस्तानी वृत्तवाहिनी समा टीव्हीशी बोलताना सांगितलं की मागील अनुभवावरून आम्हाला माहिती होतं की भारत असं काही करू शकतो. मी सध्या तुर्कीमध्ये आहे, पण तरीही पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयाने पहलगाम हल्ल्याचा निषेध केला आहे. सिंधू जल करार वगळता भारताने घेतलेल्या उर्वरित चार निर्णयांची उत्तरे सहजासहज मिळू शकतील. सिंधू जल करारावरून भारत सरकार आधीच अडून बसलेलं आहे. त्यांनी पाणी वाचवण्यासाठी काही जलसाठे निर्माण केलेले आहेत जागतिक बँकेचाही यामध्ये समावेश असून हा करार बंधनकारक आहे. यामध्ये तुम्ही एकतर्फी निर्णय घेऊ शकत नाही. अशा स्थितीत जगात मनमानी सुरू होईल. जिसकी लाठी उसकी भैंस असं कसं चालू शकतं? भारताकडे यावर कोणतेही कायदेशीर उत्तर नाही. यावर पाकिस्तानचे कायदा मंत्रालय योग्य उत्तर देईल. अब्दुल बसीत यांना विचारण्यात आलं की सध्याच्या जागतिक वातावरणात कोणीही नियम मानत नाहीत. सर्व जागतिक संस्था निष्क्रिय अवस्थेत आहेत. अशा परिस्थितीत भारतानं सिंधू जल कराराचा एकतर्फी निर्णय घेतला तर पाकिस्तान पुढे कोणते पर्याय उरत आहेत? या प्रश्नाला उत्तर देताना अब्दुल बासित म्हणाले की त्याचा काही मोठा परिणाम होईल असं मला वाटत नाही. आपल्याला दरवर्षी पश्चिमेकडील नद्यांमधून सुमारे एकशे तेहतीस मिलियन एकर फूट पाणी मिळतं. भारत हे पाणी आता रोखण्याच्या स्थितीत आहे असं मला वाटत नाही. आपली मुत्सद्देगिरी कूटनीती थोडी सक्रिय करावी लागेल. अब्दुल बसीत म्हणाले, पाणी रोखण्यासाठी भारत पायाभूत सुविधा निर्माण करू शकत नाही. त्यामुळं सध्या कोणतंही मोठं आव्हान नाही, परंतु ते थांबवण्यासाठी आपल्याला सक्रिय व्हावं लागेल. चीनही या प्रकरणात आपली मदत करू शकतो. चीनमधून अनेक नद्या भारतात येतात, तर चीनही पाणी अडवण्याची व्यवस्था करू शकतो. मला वाटतं की बरेच पर्याय आहेत. नियमावर आधारित यंत्रणा काम करत नाही, परंतु असं असून अनेक पर्याय आहेत. जगण्याचा प्रश्न आला आणि पाणी वाहत नसेल तर फक्त सांडावं लागेल. जगण्याचा प्रश्न आला आणि पाणी वाहत नसेल तर रक्त सांडावे लागेल. पाकिस्तानचे माजी कायदा मंत्री अहमर बिलाल सुफी यांनी दुनिया टीव्हीला सांगितलं की हा एक असामान्य निर्णय आहे. हा करार बंधनकारक आहे. यामध्ये कोणीही एकतर्फी निर्णय घेतला जाऊ शकत नाही. हा धोकादायक निर्णय आहे. आम्ही प्रकरण जागतिक बँक आणि संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेकडे नेऊ शकतो. पाणी वळवणंही भारतासाठी सोपं नाही. कदाचित यासाठी अनेक वर्ष लागू शकतात. याच कार्यक्रमात पाकिस्तानचे सुप्रसिद्ध विश्लेषक शहजाद चौधरी यांना विचारण्यात आलं की पाकिस्तानातील नव्वद टक्के कृषी उत्पादक हा सिंधू खोरे कराराशी निगडीत आहे. या करारावर पाकिस्तानचे अवलंबित्व आहे. भारताच्या निर्णयाचा सामना कसा केला जाईल? शहजाद चौधरी यांनी उत्तर दाखल म्हणलं की या कराराच्या संदर्भात पाहिलं तर याआधी कित्येक युद्ध होऊन गेले, कोणतेही अडवणूक झाली नाही. परंतु आता जे काही घडत आहे ते अनपेक्षित आहे. परंतु भारताने स्थगिती दिली असली तरी त्याचा लगेच परिणाम होणार नाही. ते म्हणाले, पाकिस्तानच्या नद्यांमध्ये पाणी येणार नाही असं होणार नाही. झेलम आणि चिनाबवर धरण बांधून ते यावर प्रभाव पाडू शकतात आणि ते तसं करतही आहेत. यामुळं पाकिस्तानचं नुकसान होण्याची फारशी क्षमता नाही. शहजाद चौधरी पुढे म्हणाले, आमच्याकडे प्रत्युत्तर देण्यासाठी अनेक गोष्टी आहेत. उदाहरणार्थ शिमला कराराचं काय होणार? कराची कराराचं काय होणार? नियंत्रण रेषेवरील युद्धविरामाचं काय होणार? अण्वस्त्रासंबंधी जी माहिती शेअर केली जाते त्याचं काय होणार?
या सर्व गोष्टी प्रश्न उपस्थित केले जातील. भारताने हा एक राजकीय निर्णय घेतला असून त्याचा फारसा परिणाम होणार नाही. सिंधू जल कराराची भारत आधीच तयारी करत होता. भारत लँडलॉक देशाबाबत ट्रान्सशिपमेंट देखील रद्द करत आहे. पण भारत इथेच थांबणार नाही हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे, असं चौधरी यांनी यावेळेस आवर्जून सांगितलं आहे. याबाबत आता तुमची मते काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.